सर, काय सांगताल, आज पिंपरी चिंचवडचे विरोधी पक्ष नेता म्हणून तुमची निवड झालेली आहे.
खरं तर मी माझी सहावी टर्म आहे. मी अनेक वर्ष सातत्याने या महानगरपालिकेमध्ये एक जागरूक नगरसेवक म्हणून माझी अशी प्रतिमा आहे. त्यामुळे निश्चितपणे अजितदादांच्या हे जे अचानक जाण्यानं प्रचंड जी हानी झालेली आहे पक्षाची, ती खरं तर मी इच्छुक नव्हतो, परंतु ज्येष्ठ म्हणून महानगरपालिकेमध्ये आता अजितदादा ती स्वप्न आहेत किंवा अजितदादांनी जे स्वप्न पाहिलं होतं या महानगरपालिकेच्या माध्यमातून, चुकीच्या कामाच्या संदर्भात निवडणुकीमध्ये त्यांनी रान उठवलं होतं आणि निश्चित त्यांना भविष्यामध्ये त्यांच्या त्या स्वप्न जे आहेत त्यांचे, त्यानुसारच त्यांची जी अपेक्षा होती की चुकीच्या कामाला कधी प्रोत्साहन न देता त्यांना कडाडून विरोध करायचा सभागृहामध्ये आणि सातत्याने खऱ्या अर्थानं विरोधी पक्ष कसा असतो हे राष्ट्रवादीच्या माध्यमातून त्यांना जनतेला दाखवायचं.
आपण पिंपरी चिंचवड शहरात सर्वात सिनियर आहात, त्यामुळे विरोधी पक्ष नेते व्हावेत असे जनतेतून नगर आणि नगरसेवकांचं सुद्धा असं म्हणणं होतं. काय कारण असू शकतं?
त्याचं कारण माझी आस्था पण जपलेली माझी प्रतिमा, कधी चुकीच्या कामा मी स्वतःही केली नाही आणि कोण करत असेल तर निश्चित त्याला ठामपणे विरोध केलेला आहे. माझा महानगरपालिकेत काय व्यवसाय नाहीये, त्यामुळं या ठिकाणी जनतेने ज्या विश्वासार्हतेने पाठवलेलं आहे ती विश्वासार्हता टिकवण्याचं गेली तीस वर्ष मी प्रामाणिकपणे प्रयत्न केलेला आहे, म्हणून जनतेमधनं नगरसेवकांमधनं माझं नाव आलेलं आहे.
अजितदादांचं जे स्वप्न होतं, त्यांनी या नगर आता परीक्षा नगरच्या ज्या इलेक्शन झाल्या त्यांनी भ्रष्टाचाराचा जो मुद्दा उचललाय आणि पालिका ही भ्रष्टाचारांनी लुटून खाल्लेली असं त्यांचं म्हणणं होतं, तर तुम्ही एक श्रद्धांजली म्हणून त्यांचं स्वप्न पूर्ण करणार का? महेश लांडगेंच्या विरोधात उभे राहणार का?
महेश लांडगे हा विषय नाहीये, जो जो कोण असेल मग ते सर्वजण, आमदार असू द्या, खासदार कुणी असू द्या, ते ज्या ज्या पद्धतीने ते ते विरोध चुकीची कामं करतील त्यांना व्यक्ती समोर कुणीही असू द्या काही फरक पडत नाही, आम्ही ते विरोध करणार म्हणजे करणार.
सर्व नगरसेवकांना न्याय मिळेल का? त्यांना त्यांची कामे मार्गी लागतील का?
आता तिजोरीचा खडखडाट करून ठेवला यांनी, कर्जबाजारी करून ठेवलेली आहे. आता कुणाला किती पैसे देणार आहेत आता बजेटमध्ये कळेल. त्यांनी जर दुजा भाव करायचा प्रयत्न केला तर ते आम्ही आणून पाडू.
आता जो ही संधी तुम्हाला मिळालेली आहे तर या पदावर तुमची भूमिका काय असणार आहे?
हीच भूमिका जी अजितदादांची होती, जी अजितदादांनी निवडणुकीच्या कालखंडामध्ये व्यक्त केलेले जे विचार आहेत त्याच भूमिकेशी मी अनुसरून पुढील वाटचाल करणार.